एकूण तीस दिवसाचा हा कार्यक्रम आहे. एक लाख अकरा हजार चारशे चोवीस झाडांची वृक्षारोपण जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेने सुरू झालेलं आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जगामध्ये इतकी उष्णता वाढणार की भविष्यकाळात उष्माघातानेच जगातली संख्या आस्ते आस्ते घटत जाणार आहे. त्या अनुषंगानं हे हा जो उपक्रम आहे ह्या भविष्यकालच्या होणाऱ्या संकटाला मात करणारा हा प्रवास सुरू झालेला आहे. आणि नरेंद्राचार्य महाराजांच्या माध्यमातून ज्या विविध कार्य चाललेलं आहे ते आता आपण चित्रपटातून बघितलं. मी समाजाचा प्रत्येक घटक, जिथे भूकंप झाला महाराजांचे अनुयायी तिथे जातात, महापूर झाला, कुठे डोंगर कोसळला, कुठे अपघात घडला, तर अशा सर्व क्षेत्रात मानवाचं जीवनमान उंचवण्याकरता त्यांच्या अनुयायांची जी धडपड आहे, जीवाच्या आकांतानं जे काम करतात ते कौतुकास्पद आहे. मी मगाशी महाराजांनी सांगितलं, पण पंच्याण्णव सालापासून महाराजांच्या विचाराशी पण जुळलेला. महाराजांच्या गावात ज्याला म्हणजे मी दारू पिण्याच्या खात्याचा मंत्री होतो, दारूबंदी मंत्री नाही आहे, स्टेट एक्साईज म्हणजे दारू पिण्याचं लायसन देणारा मंत्री. त्यावेळेला महाराजांनी मला निरोप दिला की अशा अशा प्रकारचे ही प्रवृत्तीची लोक या ठिकाणी दारू विकतात, मी ते बंद केले आणि आजवर ते बंदच आहे. आता यामध्ये हे सामाजिक कार्याची ही मूर्तमेढ रोवली नाही तर ती गतिमान करण्याचं काम नरेंद्राचार्यांनी सुरू केलेलं आहे. भविष्यकालामध्ये आपल्या राज्यात जशी मी म्हटल्याप्रमाणे दोनशे पन्नास कोटी झाड लावली जातील, अन्य राज्य ह्याचं अनुकरण करतील, अन्य देश भारताचं अनुकरण करतील, Asian, Middle East, Europe, Africa आणि रेस्ट ऑफ नेशन जे अमेरिका, कॅनडा वगैरे या ठिकाणी ज्या वेळेला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झाडांचे लागवड होईल त्यावेळेला उष्णतेचं प्रमाण टप्प्याटप्प्याने कमी होईल. आज कोळसा जर्मनीने बंद करून टाकला, कोळशावर वीज उत्पादन करण्याचं जर्मनीने बंद केलेलं आहे. साधारण दहा पंधरा वर्षानंतर आपल्या देशात सुद्धा कोळशावरचं उत्पन्न विजेचं बंद होईल. डिझेल जाळणं, पेट्रोल जाळणं, गॅस जाळणं हे पंचवीस वर्षानंतर हा कायदा होईल आणि फक्त इली ई व्ही इलेक्ट्रिकल व्हेकल म्हणजे सोलरच्या माध्यमातून, हायड्रो पॉवर म्हणजे पाण्याच्या माध्यमातून, विंड पॉवर म्हणजे हवेच्या माध्यमातून, जिओ थर्मल पॉवर म्हणजे भूगर्भामध्ये असलेली जी उष्णता आहे त्याच्या अशा प्रकारचे निसर्गाचा केलेला ऱ्हास याची दुरुस्ती करण्याचं काम जे जागतिक स्तरावर चालूच आहे. मगाशी महाराजांनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी लोकांना भावूक बनवलं की एक पेड़ आपके माँ के नाम, म्हणजे आईच्या प्रेमापोटी श्रद्धेपोटी एक झाड तरी कोणी लावेल. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे की ह्या जितक्या शक्य तेवढ्या लवकर दोनशे पन्नास कोटी झाडं लावायची आणि त्या माध्यमातून यंत्रणा सुरू झाली आणि त्याला जी भर टाकण्याचं काम जे महाराजांसारख्या त्यांच्या विचारातून निर्माण झाले अनुयायी करत आहेत, या गोष्टीचा निश्चितपणे मला आनंद आहे. भविष्यकालामध्ये मानवताचा जो मार्ग आहे, तो खडतर आहे, तो सुपीक करण्याचं काम नरेंद्राचार्य महाराजांच्या माध्यमातून होते, या गोष्टीचा मला आनंद आहे.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये प्रत्येक साधू महंत जे काही येतील आखाडे, सगळ्यांनी हा कित्ता गिरवावा आणि सगळीकडे त्यांच्या त्यांच्या प्रदेशात हे झाड लावावे.
तर आता आजचा जो कार्यक्रम झाला याची कॅसेट तिथे क्लिप लावली जाईलच ना कुंभमेळ्यामध्ये.
अच्छा.
आणि तशी तुमच्या यंत्रणा मी सांगतो की ही जे सगळे साधू संत नागाबाबा येतील त्यांना दाखवा की नरेंद्राचार्यांच्या माध्यमातून नुसता अध्यात्म नाही तर खऱ्याखुऱ्या अर्थानं मानवता जगवण्याचं काम जे आहे ते काम चालू केलेलं आहे आणि ते सगळ्यांना मान्य आहे.
साहेब, जसं तुम्ही म्हणताय की आता वृक्ष लावणं गरजेचं आहे, उष्माघाताचा धोका आहे, बघितलं तर मोठ्या प्रमाणात वृक्षतोडी होते, सिमेंटचे रस्ते बनवले जात आहेत, ज्यामुळे कुठेतरी तापमानातही वाढ होईल असं म्हणताय.
नाही, वृक्षतोडीला आम्ही बंधन घालणार, तर सिमेंटचे रस्ते ही एक काळाची गरज आहे. प्रश्न असा आहे की दुर्दैवानं सिमेंटचे बनवलेले कॉन्क्रीटचे रस्ते सुद्धा तुटतात. यामध्ये महाराजांनी मागाशी बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या की ज्या ठिकाणी अंतःकरणपूर्वक समाजावर आपण प्रेम करत असू तर या मोहमयी जीवनामध्ये रमण्याची कोणाची इच्छा नसते. मटेरियलिस्टिक, ज्याला बाह्यांगाच्या गोष्टीत घोडा गाडी बंगला माडी, हे कष्टातून घामातून जर तुम्ही केलं तर ते तुमच्या बायका मुलांच्या अंगावर दागिने पण घाला, पण ते कसे कष्टातून पाहिजे आणि सरळ मार्गाने पाहिजे. चुकीच्या मार्गाने कमवलेली संपत्ती तिचा मोह जरी लोकांना म्हणजे मोहमयी वाटला तरी खऱ्या अर्थाने लोक त्या माणसाकडे चांगल्या नजरेने बघतात असं मला वाटत नाही.
अहिल्यानगरमध्ये आज नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी टीम वन विभागाची Nashik मधून गेलेली आहे. तिथं काल लोक नागरिकांनी आंदोलन केलं होतं, Nashik शिकायला होता, त्याने पण सात आठ नऊ जणांना हल्ले केले,
अहिल्यानगरच्या एका बिबट्याला मारला, म्हणजे त्याने अटॅक करताना मारलं.
मारलं.
खरं म्हणजे ते शेड्यूल एकमध्ये आहे, त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची शिकार किंवा त्याला मारू नये अशा प्रकारचं केंद्र सरकार नियम आहे. आता इतक्या मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या वाढलेली आहे की भविष्यकालामध्ये जसे घरात कुत्रे वावरतात ना तसे बिबटे पण, जसे तुम्हाला माहिती आहे दुबईच्या परिसरामध्ये प्रत्येक शेखच्याकडे त्यांच्याकडे प्राणी प्रा-, पाळीव हिंस्र प्राणी असतात, बघितलं का तुम्ही?
हम्म. हो हो बोल.
ओके, तशा प्रकारचे प्राणी भविष्यकाळात पाळले जातील. म्हणजे मांजर उंदराला खातो पण माणसाला खातो का? नाही खात. तशा प्रकारचे भविष्यकालामध्ये यांची मनो म्हणजे बा-, का-, भावनासुद्धा तशी होऊ शकते. परंतु आज ज्या पद्धतीने हल्ले होतात ते हल्ले दुःखदायक आहेत.
साहेब, पण काहीतरी असं वाटतं की काहीतरी बदल किंवा धोरणात्मक निर्णय यासाठी होणं गरजेचं आहे.
नाही, निश्चितपणे निश्चितपणे बदल तुमच्या माहितीला सांगतो. मी आता उद्याला पुण्याला म्हणजे प-, म्हणजे आज, आज जाईन, उद्याला पुण्याला जी बैठक होणार त्या बैठकीमध्ये पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, Nashik जिल्हा या ठिकाणी बिबट्यांचा जो वावर झालेला आहे, ज्याच्यामधून होणाऱ्या त्यांचे हल्ले ते टोटली बंद करण्याच्या अनुषंगानं या पुण्याकरता अकरा कोटी रुपयाचे सगळे यंत्रणा पिंजरे वगैरे सगळे लावले, अहिल्यानगरसाठी सुद्धा तरतूद केली. भविष्यकालामध्ये जी चंद्रपूरला वाघांच्या हल्ल्यापासून जीव, वन्यजीव आणि मानवी जे एक प्रकारचा तो संघर्ष आहे तो थांबवण्याकरता सॅटेलाईटच्या माध्यमातून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून नुसता तिथे बिबट्यात वाघ दिसल्याबरोबर मोठा सायरन होतो, आठ दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोक जागृत होतात. त्या ठिकाणी सर्व प्रकारची यंत्रणा आम्ही दिलेली आहे आणि भविष्यकाळामध्ये हा संघर्ष होऊच नये याच्यासाठी आमचे प्रयत्न राहतात.
ए आय आणि ड्रोनचा वापर केला जाणार आहे सुरक्षेसाठी वगैरे.
स-, स-, निश्चितपणे आता त्याचे एकूणच आम-, आमची एक क्लिप काढतोय, वन खात्याने काय प्रयत्न केले ते तर आपल्याला अवगत होते.
हे सर, एक नसबंदीचा प्रस्ताव गेल्या पाच वर्षापासून प्रलंबित आहे बिबट्यांचा.
नाही, प्र-, तो नसबंदीचा प्र-, प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे अंतिम टप्प्यामध्ये, तिथून परवानगी मिळाली तर आपण त्या ठिकाणी या गोष्टी करूच. आता जामनगर जो रिलायन्सचा जो
वन वनतारा.
वनतारा आहे.
वंतारा आहे त्या ठिकाणी काही बिबटे जातील, आफ्रिकेमध्ये काही बिबटे जातील, पण ते केंद्र सरकारच्या परवानगीने जातील. कारण ही प्रॉपर्टी कोणाची आहे? महाराष्ट्र सरकार हे फक्त रखवालदार आहे, ती प्रॉपर्टी आहे केंद्र सरकारची आणि त्या अनुषंगाने त्यांच्या परवानग्या मिळताना पुढच्या गोष्टी होतील.
ओके, येस, आता महाराजांना विचार.
तुम्ही महाराजांना काय प्रश्न विचारता? मी, मी तुम्ही
गव्हर्नमेंटचा हे झालं, आता महाराजांचा विचार.
स्वामीजी, तीस दिवसामध्ये एक लाख अकरा हजार चारशे चाळीस वृक्ष लागवड केली, त्याचं संगोपन कसं होणार भविष्यामध्ये?
आम्ही काय केलेलं आहे की <clears throat> आता आम्ही भक्तगणांना आवाहन केला, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक पेड माँ के नाम हा जो उपक्रम राबवला तोच आम्ही पुढे घेऊन गेलो आणि आम्ही आमच्या माध्यमातून एक कॅमेरा पाठवला लोकांना लिंकच्या माध्यमातून आणि त्यांनी दोन फोटो काढायचे, एक झाड लावतानाचा फोटो काढायचा आणि दुसरा झाड लावून झाल्यानंतर फोटो काढायचा. दोन्ही फोटोंवर लॅटलॉंग येतोय, वेळ येते, त्यानंतर तारीख येते आणि लोकेशन येतं आहे. हे दोन्ही फोटो आमच्याकडे आहेत. जे आज वेबसाईटवर टाकलेले फोटो जे आहेत ते झाड लावतानाचे आहेत.
पण नुसत्या झाडाचा फोटोसुद्धा आहे. आणि माझ्याबरोबर चारशे I T engineer सेवा करतात. आमचं जे सगळं कारभार आहे तो संपूर्ण डि डिजिटल आहे. आमची स्वतःची सतरा ॲप्लिकेशन आहे. तर एका ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आम्ही ते कवर करत राहणार आहोत. पुढच्या वर्षी ज्यांनी झाडं लावलेत ह्या वर्षी त्यांचे पुन्हा अशाच प्रकारे आदरणीय मंत्री महोदयांना बोलून सन्मान करणार आणि लोकांमध्ये ती एक प्रवृत्ती वाढवणार की आपण नुसतं झाड लावून आरंभशूर नाही झालं पाहिजे, झाड वाचलं पाहिजे ना. आम्ही दर महिन्याला त्याचं सर्टिफिकेट देणार आहोत की तुमचं जे झाड आहे हे झाड कुठे आहे, काय करताय, की कोणत्या हा स्थितीमध्ये आहे, आणि त्याला आध्यात्मिक टच दिला आहे ना. आणि तो आध्यात्मिक टच दिलेला असल्यामुळे मला खात्री आहे की एक लाख दहा अकरा हजार काहीतरी जे आपण आता झाडं लावली त्याच्यातली नव्वद पंच्याण्णव टक्के झाडं नक्की जगतात. काही परिस्थितीमुळे मरू शकतात, कारण तिथली जमीन वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमुळे, पण नक्कीच वाघ हे होणार. आणि आम्ही दर म्हणजे दर महिन्याला त्याला एक सर्टिफिकेट पाठवून देणार आहोत आमच्या सिस्टमच्याद्वारे.
अच्छा.
आता जर आमच्या वेबसाईटवर गेलात, रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधामच्या वेबसाईटवर गेलात तर त्या माणसाला त्याचं सर्टिफिकेट तिथून डाउनलोड करून घेता येतं. कुणाला शंका असेल की बाबा खरंच एवढी झाडं लागली का, तर ते फोटोसह बघावं, त्या फोटोवरचं लोकेशन जे आहे ते लोकेशनसह दिलेलं आहे. त्यामुळे नुसतं आम्ही आरंभ सुरू, आम्ही अनेक प्रकारचे उपक्रम राबवतो, त्याचं आमच्याकडे पूर्ण रेकॉर्ड असतं.
कुंभमेळ्यामध्ये आता आगामी कुंभमेळ्यात सगळे साधू महंत इथे येणार आहेत, त्यांच्या पुढे मार्गदर्शन ठरेलच, पण मात्र ह्याच याच धर्तीवर या सगळ्या साधू महंतांकडून आपण झाडं लावून घेणार असं काही करणार आहात का?
बरोबर.
सगळ्या साधू म्हणजे तुम्ही स्वतः नेतृत्व करून हे करणार का?
हां, आम्ही आता मी आचार्य आहे, रामानंदाचार्य, जसे शंकराचार्य तसे आम्ही रामानंदाचार्य आहोत. त्यामुळे आचार्य या नात्यानं सगळ्यांनाच आवाहन केलेलं आहे, नुसतं साधू संतांना नाही तर सगळ्यांनाच, त्यांच्या अनुयायांना सुद्धा आवाहन केलेलं आहे. तर नक्की त्याच्यावर फरक पडेल. आता आम्ही बॉडी डोनेटमध्ये काम करतो, एकशे एकसष्ट आजपर्यंत बॉडी डोनेट झालेले आहेत शासकीय महाविद्यालयांना. त्यानंतर ऑर्गन डोनेटमध्ये म्हणजे त्वचा आणि डोळे ह्याच्या संदर्भामध्ये काम करतो. आम्ही जानेवारीमध्ये, ह्याच जानेवारीमध्ये आवाहन लोकांना केलं होतं की तुम्ही मेल्यानंतर जर बॉडी देणं शक्य नाही तर किमान काही ऑर्गन द्या. मग त्याच्यामुळे मुंबई वगैरेच्या परिसरामध्ये असे जर ब झालं तर त्वचा पण दिली जाते, कारण आपल्याकडे तशी त्वचा कलेक्ट करणारी सिस्टम कमी आहे म्हणून. पण नेत्रदान केलं जातं आणि ते एकोणनव्वद नेत्रदान झालेले आहेत की आमच्या माझा रामानंदाचार्य दक्षिणपीठ नावाचा एक व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याच्यावर बघितलं तर सगळ्या त्याच्यावर लिंक पडलेल्या असतात आणि पुराव्यासह दाखवलं जातं की हे कार्य आम्ही कसं करतोय. त्या डॉक्टर बोलत असतात, नातेवाईक बोलत असतात, सर्टिफिकेटसह, म्हणजे आम्ही हे कार्य करतो अगदी सर्टिफिकेटसह लोकांना दाखवलं जातं. तर माझी शिकवणच आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. आणि त्यामुळे तो संदेश तर आचार्य या नात्यानं समाज जो आहे त्या समाजाला जगवणं, समाजाच्या पाठीमागं राहणं, अखिल मानवजात जे आहे ते अखिल मानवजातीचं रक्षण करणं हे आचार्य या नात्यानं माझं काम आहे आणि ते मी करत राहणार.
महाराज, कुंभमेळा आता आहे, पुढच्या वर्षीच म्हणजे सुरू होतोय, कामं असतील किंवा यावर तुम्ही समाधानी आहात?
बरोबर. फार धीम्या गतीनं कामं चालू झालेली आहेत आणि कुंभमेळा हे आपल्या महाराष्ट्राचं भूषण असलं पाहिजे. प्रयागमध्ये जर बघितलं तर एवढे लोक आले आणि त्याच्यामुळे मग काही कोटीमध्ये लोक आले आणि त्यामुळे प्रयागराजचा चेहरामोहरा बदलला गेला आहे. तशा प्रकारे इथला पण चेहरामोहरा बदलला पाहिजे. आपले अतिशय म्हणजे कणखर नेतृत्व असणारे गिरीशजी महाजन साहेबांवर कुंभमेळ्याचे मंत्री म्हणून शासनानं जबाबदारी टाकलेली आहे, तर ते जातीनं तिकडे लक्ष देतील आणि कुंभमेळा अतिशय चांगल्या रीतीने होईल. कुंभमेळा एक औचित्य, एक निमित्त आहे, त्या निमित्तानं विकास होतो. विकास झाला पाहिजे महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी ज्या काही मूलभूत इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे ते उभं केलं पाहिजे. कुंभमेळा हा दर बारा वर्षानं होतो आणि कुंभमेळ्यामध्ये Nashik च्या कुंभमेळ्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे असं की जागेचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामुळे आमचे ज अनेकांचे खालसे लागणं कठीण जातं, कारण गव्हर्नमेंट म्हणजे गव्हर्नमेंट दुर्लक्ष करतं आणि त्यामुळे जे खाजगी मालक आहेत ते जागा कॅप्चर करतात आणि मग त्याच्यावर त्यांनी बांधकामं करून टाकली की प्रॉब्लेम येतो. त्याची मी पत्रकार परिषद स्वतः आचार्य या नात्यानं घेणार आणि आपल्याला सांगणारच आहे की गव्हर्नमेंटने असा काहीतरी रूल केला पाहिजे की कुंभमेळ्याच्या परिक्षेत्रामध्ये ज्या जागा येतात ते विकता नाही येणार, तर त्या जागेमध्ये तुम्ही बारा अकरा वर्ष वापरा, शेतकऱ्यांनी अकरा वर्ष ते वापरा, त्याचं उत्पन्न घ्या. बारा वर्षे बारा वर्ष ज्यावेळी कुंभमेळ्याचं चालू होतं त्यावेळेला गव्हर्नमेंटनी त्याचा जो हे आहे म्हणजे मोबदला दिला पाहिजे, शेतकऱ्यांवर अन्याय नाही झाला पाहिजे, मोबदला दिला पाहिजे. आणि तो शेतकरी आपली जमीन जी आहे ती डेव्हलपमेंटला देत नसल्यामुळे त्या काही ठराविक लोक आहेत आणि हा आपल्या अस्मितेचा, महाराष्ट्र राज्याच्या अस्मितेचा प्रश्न. आपण अनेक प्रकारच्या योजना काढतो आणि समाजासाठी खर्च करत असतो. तसं आमच्या कुंभमेळ्याची जागा अबाधित राहिली पाहिजे, कारण पूर्ण जगभरातून आमची जी संस्कृती आहे ती लोकांना दिसत असते. आणि Nashik मध्ये प्रामुख्यानं बाकीचे आमचे कुंभमेळ्याची जी ठिकाणं आहेत तिथे हा जास्त प्रॉब्लेम नाही आहे, पण Nashik या ठिकाणी जागेचा प्रॉब्लेम आहे आणि तिथे महाराष्ट्र शासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि आता तरी एक ठोस असं काहीतरी कदम उचलावं की जेणेकरून आता बघा आमचा जिथे मागच्या कुंभमेळ्यामध्ये जिथे आमची खालसा लागलेला होता, आमची कमान लागलेली बघा जगद्गुरू रामानंदाचार्य, तिथे हां तिथे आता बस डेपो झालेला आहे.
बस डेपो.
आम्ही कसा कार्यक्रम करणार? आमचे साधू संत जे येत असतात हे नुसते असं म्हणजे प्रदर्शनासाठी येत नाहीत, तर तिथे भक्ती चालत असते, हिंदू धर्माचे संस्कार चालत असतात, हिंदू धर्म संव संवर्धन करण्याचं काम चालू असतं, त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसराचा कायापालट होत असतो आणि त्यामुळे कुंभमेळा दर बारा वर्षानं झाला पाहिजे. आमची ती राष्ट्रीय अस्मिता आहे आणि ती जागृत ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाला आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितोय की ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा रिझर्व करा, शेतकऱ्यांना अन्याय करू नका, त्याचा मोबदला त्यांना पुरेसा द्या, म्हणजे ते आपल्या जागा विकणार नाही, त्याच्यात डेव्हलपमेंट करणार नाहीत आणि जरी डेव्हलपमेंट केली तर ते डिसमेंटल करता येईल अशा प्रकारची डेव्हलपमेंट करायला परवानगी द्या की जेणेकरून तो अकरा वर्ष त्याचा उपभोग घेऊ दे, पण बाराव्या वर्षी ती जागा पूर्णपणे मोकळी करून दिली तर आमचे आखाडे येतील, तर आमचे सगळे संत महंत इथे येतील आणि ही Nashik नगरी संतांची नगरी आहे आणि तिचा कायापालट होईल.
एक प्रश्न नाईक साहेबांसाठी, त्यातल्या फॉरेस्टवरची जी अतिक्रमणं झालीत, वन विभागाची अतिक्रमणं गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये, त्याचा एक आता नवीन जी आर महसूलने काढलेला आहे की या सगळ्या जमिनी परत मिळाव्यात फॉरेस्टला, तर या संदर्भात आपण काही हे केलंय का?
त्याच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे दोन निर्णय आलेले आहेत.
हम्म.
आपले मुख्य न्यायाधीश सुप्रीम कोर्ट गवई साहेबांनी दिलेला निर्णय, त्याच्यानंतर एक चार दिवसापूर्वी आलेला निर्णय, तो निर्णय माननीय न्यायालयाला योग्य माहिती न पुरवल्यामुळे काही चुकीचे निर्णय झाले आहेत असं माझं मत आहे.
हम्म. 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 हम्म.
माननीय न्यायालयाला पुन्हा अवगत करून देण्यात येईल की जेणेकरून वन खात्याची जागा ही सध्या एकवीस टक्के महाराष्ट्रामध्ये, ती तेहतीस टक्के व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
जर का अशा प्रकारची वन खात्याची जागा जर जाऊ लागली तर जो आंतरराष्ट्रीय नियम आहे कमीत कमी तेहतीस टक्क्याचा, तो अचीव करणं शक्य होणार नाही.
हम्म.
आणि म्हणून त्याचमध्ये तज्ज्ञ लोकांचा संपूर्ण पाठपुरावा चालू आहे, वरिष्ठ अधिकारी त्यासाठी प्रयत्न करत आहेत.
महाराष्ट्रात किती पण महाराष्ट्रात किती जागा अतिक्रमित झालेली आहे आणि काय परिस्थिती?
नाही नाही महाराष्ट्रामध्ये हा तशी लाखो एकर आहे, परंतु ती नोटीसमध्ये आलेली नाही.
अच्छा.
ती नोटीसमध्ये आता सगळ्यांना आदेश दिलेले आहेत की प्रत्येक म्हणजे सगळ्या राज्यातल्या देशातल्या राज्यांना मुख्य सचिवाच्या नेतृत्वाखाली ती कमिटी आहे, त्याच्यामध्ये फॉरेस्ट ते अध्यक्ष मुख्य सचिव, सचिव वन खात्याचे सचिव, रेव्हेन्यूचे सचिव सदस्य आणि वनबल प्रमुख म्हणजे पी सी सी एफ त्याचे सदस्य आणि त्या जिल्हास्तरीय कमिट्यांनी म्हणून त्याचा सगळा आढावा घेण्याचं काम चालू आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
योग्य वेळी त्या गोष्टीचा निपटारा होईल. महाराज येऊ मी.
Thank you.
आप जगत गुरु नरेंद्राचार्य महाराज के यहाँ वृक्षारोपण में।
देखिए, जगतगुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज इनके नेतृत्व में इस पर्व में एक लाख ग्यारह हजार चार सौ चौबीस पेड़ की यहाँ पे भूतल में प्रतिष्ठापना की गई है. और ग्लोबल वार्मिंग जो वर्ल्ड दो हज़ार बारह के दरमियान तत्कालीन अमेरिका के उपाध्यक्ष अलगोर साहब ने की थी और उन्होंने बताया कि अभी टेम्परेचर बढ़ते बढ़ते जाएगा। तो जैसे मैंने कहा कि वुहान चीन के शहर से कोविड की दो हज़ार उन्नीस कोविड नाइन्टीन शुरुआत हुई अपने देश में, दो हज़ार बीस में आया, लेकिन उस कालखंड में दुनिया भर में करीबन लाखों लोगों की जान गई। वो फंगस के माध्यम से हुआ वो जो बीमारी है। लेकिन आगे चल के ये ग्लोबल वार्मिंग को न रुकाया गया तो उष्माघात से करोड़ों लोगों की जान जा सकती है और आगे चल के मानव का इस धरती पर रहना ही मुश्किल होने वाला है। अभी बात ऐसी कि महाराष्ट्र सरकार ने, जैसे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ने कहा कि भाई एक पेड़ अपने माँ के नाम, तो एक माँ के प्रति श्रद्धा होती है, उसका जो इमोशनल जो टच था वो मोदी साहब ने यूटिलाइज करके लोगों को अपील किया और लोगों ने पेड़ लगाना शुरू किया। महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी से जब मेरा डिस्कशन हुआ तो हम लोगों ने इस राज्य में दो सौ पचास करोड़ पेड़ लगाने का इष्टांक रखा है। इसमें से दस करोड़ पेड़ ये साल में हमने लगाए। अभी आने वाले कालखंड में ऐसे तो वो दो हज़ार सैंतालीस तक ये दो लाख दो सौ पचास करोड़ पेड़ लगाने, लेकिन मेरा जो कालखंड जो मुझे दिया गया है अभी उसमें से एक साल तो बीत गए, अभी चार साल बचे हैं। ये चार साल में टिश्यू कल्चर के माध्यम से सैपलिंग यानी पौधे तैयार करेंगे, उसको हार्डनिंग दे देंगे और वो लगाएंगे। अभी ये जो प्रवाह जो चल रहा है जागृति का, उसमें नरेंद्राचार्य महाराज का योगदान है, ये बहुत बड़ा है। यानी महाराज लोग ऐसे अध्यात्म की बात तो करते हैं, लेकिन प्रैक्टिकल बात करके मानवता को सुरक्षित करने के लिए उन्होंने जो कदम बढ़ाया है वो बहुत मायने रखता है। और मैं सिर्फ यही भावना के साथ आज आया हूँ। नरेंद्राचार्य महाराज की और मेरी जो कनेक्टिविटी है वो पचानवे से है, यानी उस चीज़ को करीबन अभी पच्चीस साल बीत गए, तीस साल बीत गए, लेकिन जो विचारधारा के साथ उनका कार्य चल रहा है, अध्यात्म के साथ में साइंस को भी आगे आगे लेके बढ़ने का, और वो उनके कार्य की मैं प्रशंसा करता हूँ। ओके,
Nashik में नगर में काफ़ी तेंदुए की समस्या बढ़ रही है, लोगों की जाने जा रही है, इस बारे में अपन क्या योजना करेंगे?
देख कल अभी यहाँ से मैं जाऊँगा पूना। पूना में कल ग्यारह से करीबन एक बजे तक पूना डिस्ट्रिक्ट, अहिल्यानगर और Nashik डिस्ट्रिक्ट के फॉरेस्ट के सभी उच्चाधिकारियों को मैंने बुलाया है। यहाँ पे सैटेलाइट के माध्यम से आर्टिफिशियल इंटेलिजेंस का यूटिलाइजेशन करके ये तेंदुओं को इस इलाके में आने के लिए प्रतिबंध करने की इच्छा है। उसके लिए जो जो भी साधन सामग्री लगने वाले वो उपलब्ध की जा रही है। पुणे के लिए ग्यारह करोड़ रुपया साधन सामग्री के दिया, अभी वही आदेश Nashik के लिए दिया है। अभी अहिल्यानगर के लिए Nashik में थोड़े बड़े प्रमाण में जो लेपर्ड्स घूम रहे हैं, यहाँ पे भी ग्रेविटी लेके एडवांस में वो भी उपाय योजना करेंगे, जिसके जरिए लोगों के जान को खतरा न हो। ओके।
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.